पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारत माता की जय. जय श्रीराम. जय श्रीराम.
राज्यात नगरपालिका नगरपंचायती निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून दहा नोव्हेंबरपासून सतरा नोव्हेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. भाजपकडून राज्यात स्थानिक पातळीवर आघाडीचे निर्णय त्या त्या जिल्हा पातळीवर सोपवले गेले आहेत. तर भाजप प्रदेश कार्यालयाकडून जिल्हाध्यक्षांकडे एबी फॉर्म सोपवण्यास देखील सुरुवात झाली आहे. भारतीय जनता पक्ष हा संघटनात्मक रचनेला महत्त्व देत आलेला पक्ष असल्यामुळे पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारीसाठी इच्छुकांना पंढरपूर शहर भाजपच्या टिळक स्मारक मंदिर येथील कार्यालयात उपलब्ध करून देण्यात आलेले आलेले उमेदवारी अर्ज भरून कार्यालयात जमा करावे लागणार आहेत. आणि यासाठी आज भाजपचे शहराध्यक्ष रोहित पानकर यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून इच्छुकांनी उमेदवारी अर्ज दाखल करावेत असे आवाहन केले आहे. यावेळी तालुकाध्यक्ष सुभाष मस्के, अक्षय वाडकर, बाहू टमटम, प्रसाद कोळेकर यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते.
जय श्रीराम. आगामी पंढरपूर नगर परिषद परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात आज Maharashtra राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब तसेच आपल्या पंढरपूर तालुक्याचे भाजप नेते आमदार प्रशांत मालक परिचारक, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधानदादा आवताडे तसेच युवक नेते प्रणव मालक परिचारक यांच्या नेतृत्वाखाली आगामी निव निवडणुका नगर परिषद येत्या नगर परिषदेच्या अनुषंगाने आम्ही भारतीय जनता पार्टी मोठ्या ताकदीने लढू व तसेच टिळक स्मारक येथे भारतीय जनता पार्टीचे कार्यालय या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी आहे. तसेच येणाऱ्या येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने पंढरपूर शहरातील युवक बांधव, माता बहिणी व तसेच इच्छुक उमेदवार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या अर्ज या ठिकाणी उपलब्ध आहे. जे कोणी इच्छुक उमेदवार राहतील या ठिकाणी अर्ज आपल्याला अर्ज उद्या सकाळी नऊ वाजल्यापासून या ठिकाणी अर्ज उपलब्ध राहील. दोन दिवस.
तरुणांना संधी देण्याबाबत काय भूमिका असेल?
येणाऱ्या निवडणुका अनुषंगाने भारतीय जनता पार्टी प्रशांत मालक परिचारक व समाधानदादा आवताडे ही तरुणांना निश्चितच उमेदवारी देण्याची भूमिका या ठिकाणी घेतली जाईल असा विश्वास व्यक्त करतो.
भारतीय जनता पक्षाकडून प्रक्रिया सुरू आहे का सर्वेची?
तसं आपण बघायला गेलं तर आज पंढरपूर शहरामध्ये सर्वे ही चालूच आहे. वरच्या वरिष्ठ पातळ्या पा पातळीवरून ही येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने पंढरपूर शहरामध्ये सर्वे ही प्रत्येक गल्ली गल्ली बोळाबोळामध्ये सर्वे करण्याचं काम सुरू आहे. खरं तर मागील दोन विधानसभा निवडणुकीमध्ये युवकांनी बरंच ब मोठा योगदान ह्या दोन्ही निवडणुकीमध्ये घेतलेलं आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुका नगर परिषदेच्या असो किंवा नगर परिषद असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, ह्या सर्व निवडणुका युवकांना जास्तीत जास्त संधी दिली जातील असा आदरणीय प्रशांत मालक परिचारक व समाधानदादा आवताडे यां यांनी विश्वास व्यक्त केला आहे आमच्यापाशी.